धार बळीराजाचा. ऐका ना दादा, अरे तुम्ही किती श्रीमंत व्हा, मी नेहमी सांगत असतो, तुम्ही भरपूर पैशावाले व्हा दादा, तुम्ही किती जरी पैशावाले झाले तर तुम्हाला भूक लागल्यावर तुम्ही काही पाचशेच्या नोटा खाणार नाही, नाश्ता तुम्ही काही चिल्लर खाणार नाही, आणि तुम्ही खासाल जगात तुम्ही कुठं जा, पण माझ्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये पिकवलेलं धान्य तुम्हाला खावं लागेल. आणि महाराज, अरे आज शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे. लोक म्हणतात कृषीप्रधान देश आहे, पण महाराज साऱ्या लोकांना सवलती, माझ्या शेतकऱ्याला काय सवलत हो दादा? आता एवढा मोठा पाऊस पडला, कापूस गेला, तुरी गेल्या, माझ्या शेतकऱ्याचं कोणी वाली आहे का? कोणीच वाली नाही. पण सांगू दादा, तुमच्या वावरात जर हरभरा आला असेल आणि तुम्ही त्या रस्त्याने जात असेल, तुम्ही जर त्याला म्हणा, दादा हरभरा घेऊ का, तो म्हणतो दादा घ्या ना, तुम्ही फक्त चार पाच तिरम्या तूर जर घेतला, तो म्हणतो दादा अरे तुम्हीच काय खाता, तुमच्या पोराला बी घेऊन जा. एवढा उदार माझा शेतकरी आहे महाराज, एवढा उदार माझा शेतकरी आहे. आणि त्या शेतकऱ्यावरच वाईट वेळ आली, किती वाईट वेळ आहे महाराज सांगतो तुम्हाला. बळीराजाचा संसार त्याला शेतीचा आधार, काय सर देवा, काय दुस्थिती सुटली हवा, मुग सोयाबीन करपून गेला, आता तरी पाऊस यावा, कस तरी कापूस होईल तूर, बळीराजाचा संसार त्याला शेतीचा आधार. बळीराजाचं मागण ऐकणार नाही कोण, त्याची कन्या उपवर झाली, कस करील कन्यादान. खूप माझ्या शेतकरी बांधवाचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहे, म्हणून शेतकऱ्याची किंमत करायला शिका. आणि पोराला माझी विनंती, माझा अभंग तुम्हाला नाही कळला तरी चालेल, तुम्हाला माझा अभंग नाही कळला तरी चालेल, माझं कीर्तन तुम्हाला नाही कळलं तरी चालेल, फक्त ज्या मायबापाने तुम्हाला हे जग दाखवलंय, ज्या मायबापाने तुमच्यासाठी कष्ट केले, फक्त त्या मायबापाची किंमत करायला शिका. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. आणि म्हणून बावीस जानेवारी दोन हजार चोवीस बावीस जानेवारीला त्या ठिकाणी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी असू तरी कणावा कणा, घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची दापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर.